पालघरमध्ये गुरुवारी सायंकाळी एका रासायनिक कारखान्यात स्फोट झाला. या अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला, तर चार जण जखमी झाले. हा स्फोट लिंबानी साल्ट इंडस्ट्रियलमध्ये घडला. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सुमारे साडेसात वाजता धातू आणि आम्ल पदार्थ एकत्र असताना स्फोट झाला. त्यावेळी कारखान्यात पाच कामगार होते. पालघर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सेलचे प्रमुख विवेकानंद कदम यांनी सांगितले की, ही अत्यंत प्रतिक्रियाशील प्रक्रिया होती, ज्यामुळे स्फोट घडला. या अपघातात एका कामगाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर इतर गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी दोन कामगारांची प्रकृती सध्या स्थिर आहे. स्फोटानंतर अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी तसेच आपत्कालीन टीम घटनास्थळी पोहोचून परिस्थितीवर नियंत्रण मिळवले.
आज संध्याकाळी साडेपाच वाजता पालघरमधील लिंबाणी इंडस्ट्रीमध्ये एक ब्लास्ट झाल्याची, एक्सपोर्ट झाल्याची घटना झाली आणि घटना अधिक माहिती घेतली असता लिंबानी इंडस्ट्रीमध्ये पाच कर्मचारी, पाच मजूर व मालक असे तिथे उपस्थित असताना इंडस्ट्रीयल कुठल्या तरी प्रोसिजरच्या दरम्यान एक मोठा स्फोट झाला. स्फोटात एक कर्मचारी गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये ने पोहोचल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं. उर्वरित चार कर्मचारी जखमी असून त्यांच्यावर ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्यातील दोन कर्मचारी थोडे जास्त सिरियस असल्यामुळे त्यांना मुंबईमध्ये रेफर करण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास dish M P C B व पालघर पोलीस हे ऑफिशियल्स करत आहेत.
स्थानिक पोलीस प्रकरणाची चौकशी करत आहेत, तर अधिकृत अहवालाची प्रतीक्षा केली जात आहे, ज्यावरून गुन्हा नोंदवला जाईल. Bureau news, Kokanshahi, Palghar.